आकाशवाणी MUMBAI, गौरी देशमुख प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचा सोहळा देशभरात साजरा होणार. केवडिया इथल्या संचलनात MAHARASHTRA च्या चित्ररथाचा सहभाग. जहाजबांधणी आणि नौवहन क्षेत्रात भारतानं पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केलं असल्याचं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्र्यांचं प्रतिपादन. MUMBAI महानगरपालिकेच्या प्रभाग आरक्षणाची सोडत येत्या 11 नोव्हेंबर रोजी आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज भारताचा ऑस्ट्रेलियाशी सामना. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा ऑस्ट्रेलियाचा निर्णय. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या शतकोत्तर सुवर्णजयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होणार आहेत. ऐकूया याविषयी अधिक माहिती.
भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती उद्या आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर संस्थानांच्या विलिनीकरणाची प्रक्रिया कणखरपणे पूर्ण करणारे लोहपुरुष सरदार पटेल भारताच्या एकतेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. दरवर्षी हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. यंदा शतकोत्तर सुवर्ण जयंतीचं औचित्य साधून देशभरात विविध कार्यक्रम होणार आहेत. गुजरातमध्ये केवडिया इथं स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार पटेल यांच्या स्मारकापाशी प्रजासत्ताक दिन संचलनाच्या धर्तीवर एकता संचलनाचं आयोजन करण्यात आलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. या संचलनात विविध राज्यांची पोलीस दलं, घोडदळ, उंटदळ इत्यादी सहभागी असतील. या संचलनात एकतेचा धागा या संकल्पनेवर आधारित MAHARASHTRA चा चित्ररथ सहभागी होणार आहे. या महोत्सवात येत्या 7 आणि 8 नोव्हेंबरला सांस्कृतिक कार्यक्रमातही MAHARASHTRA च्या लोकपरंपरा दाखवणारं 15 ते 20 कलाकारांचं सादरीकरण असेल. राज्यात 31 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या काळात भारत पर्वानिमित्त विविध उपक्रम होणार असून त्यामध्ये युवकांनी भाग घ्यावा असं आवाहन राज्य शासनानं केलंय. यात पदयात्रा, निबंध, वादविवाद स्पर्धा, चर्चासत्र, पथनाट्य अशा विविध आविष्कारातून सरदार पटेल यांच्या जीवनकार्याची ओळख करून दिली जाईल आणि या लोहपुरुषाला अभिवादन करण्यात येईल.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पाटणा इथं पत्रकार परिषदेत याविषयीची माहिती दिली. येत्या 1 नोव्हेंबरपासून 15 नोव्हेंबरपर्यंत भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीदिनी म्हणजेच जनजातीय गौरव दिनापर्यंत भारत पर्व साजरं केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. या भेटीदरम्यान ते आज केवडिया इथं एकता नगरमध्ये 1140 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या पायाभूत सुविधा आणि विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन तसंच पायाभरणी करतील. तसंच ई बसना हिरवा झेंडा दाखवतील. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते 150 रुपयांच्या एका विशेष नाण्याचं आणि टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात येणार आहे. जहाजबांधणी आणि नौवहन क्षेत्रात भारताने पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केलं असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी केलं आहे. ते आज MUMBAI त भारत नौवहन सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. वास्को the gamma भारतात पोहोचण्यापूर्वी अनेक वर्षांपासून भारतीय व्यापारी समुद्रमार्गे जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले होते, असं ते म्हणाले. अमृतकाळात नौवहन क्षेत्रातल्या भारतीय पारंपरिक ज्ञानाचा उपयोग करून घेतला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं.
फिर से हमें हमारी विरासत से प्रेरणा लेकर डेवलप्ड कंट्री बनना है, विकसित भारत बनना है। और ये विकसित भारत बनना है तो फिर से हमें समुद्री मैरीटाइम सेक्टर को उजागर करना होगा। जब कोई व्यक्ति को अपनी ताकत पता लग जाती है ना, तब व्यक्ति कमाल कर देता है। हमें हमारी सभ्यता, हमारी ताकत, हमारी क्षमता को परिचय करवाना है।
भारतीय नौवहन क्षेत्रातल्या अग्रणी महिला कॅप्टन JC आनंद यांचा मांडवीय यांनी या कार्यक्रमात सत्कार केला. शेतकऱ्यांनी केवळ शेती न करता उत्पादक बनावं, असं आवाहन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केलं आहे. FPO म्हणजे कृषी उत्पादक संघटनांच्या नवी दिल्लीत आयोजित संमेलनात आज ते बोलत होते. आतापर्यंत कृषी उत्पादक संघटनांमध्ये 52 लाख शेतकरी सदस्य आहेत. आता एका वर्षात 2 कोटी शेतकरी सदस्य व्हावेत असं उद्दिष्ट ठेवलं पाहिजे, असं ते म्हणाले.
और वैल्यू एडिशन, हम केवल कच्चा माल क्यों बेचें, हम उसको उत्पाद क्यों ना बनाएं, हम केवल उत्पादक ना रहें, हम उद्यमी बन जाएं।
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांची तयारी वेगाने सुरू झाली असून राज्य निवडणूक आयोगानं आरक्षण निश्चिती आणि सोडत कार्यक्रमाचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. त्यानुसार निवडणुकीसाठी 11 नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढली जाईल. 14 नोव्हेंबरला प्रारूप जाहीर झाल्यावर नागरिकांना आपल्या हरकती सूचना नोंदवण्याची संधी मिळेल. 20 नोव्हेंबरपर्यंत हरकती स्वीकारल्या जातील. त्यानंतर सर्व हरकतींचा विचार करून पालिका आयुक्त अंतिम निर्णय घेतील आणि अंतिम आरक्षण 28 नोव्हेंबर रोजी शासन राजपत्रात प्रसिद्ध होईल. निवडणुकीसंदर्भात नागरिकांच्या शंका आणि तक्रारींचं निराकरण करण्यासाठी निवडणूक आयोगानं राष्ट्रीय तसंच राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय हेल्पलाईन सक्रिय केल्या आहेत. राष्ट्रीय संपर्क केंद्र सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी केंद्रीय हेल्पलाईन म्हणून काम करेल. ते दररोज सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत 1800111950 या टोल फ्री क्रमांकाद्वारे कार्यरत राहणार आहे. देशभरातल्या 18 प्रकारच्या वजन आणि माप उपकरणांच्या तपासणीची प्रक्रिया पारदर्शक, अचूक आणि सोपी करण्यासाठी केंद्र सरकारनं मेट्रोलॉजी नियम 2013मध्ये सुधारणा केल्या आहेत. त्यामुळे जलमापक, ऊर्जामापक, वायुमापक अशा उपकरणांची तपासणी सरकारमान्य परीक्षण केंद्रांमध्येच होणार आहे. मोन्था चक्रीवादळाचा जोर आता कमी झाला असला तरी त्याच्या प्रभावामुळे देशाच्या विविध भागात पाऊस पडत आहे. आंध्र प्रदेश, ओदिशा आणि पश्चिम बंगालच्या काही भागाला याचा फटका बसला आहे. राज्याच्या सोलापूर, पुणे, चंद्रपूर, नागपूर, वाशिम आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये पाऊस होत आहे. नंदुरबारमध्ये आज पावसानं सलग चौथ्या दिवशी हजेरी लावली. पालघर जिल्ह्यात आज सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस होत असून काल रात्री पावसानं थैमान घातल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. ICC महिला विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला सामना नवी MUMBAI च्या डॉ. DY Patil स्टेडियमवर सुरू आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. MUMBAI च्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमा शुल्क विभागानं या आठवड्यात 13 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे अंमली पदार्थ आणि इतर वस्तू जप्त केल्या. वेगवेगळ्या वेळी केलेल्या या कारवायांमध्ये बँकॉकहून आलेल्या प्रवाशांकडून 12 किलो 418 ग्रॅम वजनाचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचा सोहळा देशभरात साजरा होणार. केवडिया इथल्या संचलनात MAHARASHTRA च्या चित्ररथाचा सहभाग.
जहाज बांधणी आणि नौवहन क्षेत्रात भारतानं पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केलं असल्याचं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्र्यांचं प्रतिपादन. MUMBAI महानगरपालिकेच्या प्रभाग आरक्षणाची सोडत येत्या 11 नोव्हेंबर रोजी आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा ऑस्ट्रेलियाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.